नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक मधील सर्वांसाठी अन्न हा घटक आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. मित्रांनो, कांदा या पिकाचे उदाहरण घेऊन विद्यार्थ्यांना शेतीचे हंगाम कोणकोणते असतात, शेती करताना कोणकोणती कामे करावी लागतात, पारंपरिक व आधुनिक शेती कशाला म्हणतात, सिंचनाच्या आधुनिक पद्धती कोणत्या, खतांचे कोणकोणते प्रकार असतात, पीक संरक्षण कसे करतात, धान्याची साठवण कसे करतात, पिकांची खरेदी विक्री कशी करतात, या सर्व गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कांदा चिरत असताना हा कांदा तुमच्या आजीला, आईला रडवत असतो. तुम्हाला याचा नक्कीच राग येत असेल, परंतु हाच कांदा जेव्हा विविध प्रकारच्या भाज्यांमध्ये, उसळींमध्ये टाकला जातो तेव्हा या भाज्यांची, उसळींची चव काही औरच असते. मग बघूया हा कांदा शेतामध्ये कशा पद्धतीने पिकवला जातो. विद्यार्थी मित्रांनो, शेतीमध्ये कुठलेही पीक घ्यायचे असेल तर शेतीची पूर्व मशागत करतात. या पूर्व मशागतीमध्ये सुरुवातीला नांगरणी केली जाते. आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे की शेतकरी ट्रॅक्टरच्या मदतीने नांगरणी करत आहे. नांगरणी करताना शेतीमधून मोठमोठी ढेकूळ बाहेर येतात. ही ढेकूळ फोडण्यासाठी अशा पद्धतीने बैलांच्या मदतीने किंवा ट्रॅक्टरच्या मदतीने वखरणी केली जाते. त्यामुळे जमीन भुसभुशीत होते. ट्रॅक्टरच्या मदतीने जी वखरणी केली जाते तिला रोटर मारणे असे देखील म्हणतात. जमीन भुसभुशीत झाल्यानंतर ट्रॅक्टर किंवा बैलांच्या मदतीने शेतीमध्ये अशा पद्धतीने सऱ्या पाडल्या जातात, म्हणजेच शेतीचे विभाग पाडले जातात. त्यानंतर शेतकरी आपल्या कुटुंबियांच्या मदतीने किंवा शेतमजुरांच्या मदतीने अशा पद्धतीने शेतीमध्ये वाफे तयार करतात आणि याच वाफ्यांमध्ये मग कांद्याची रोपे लावली जातात आणि कांद्याची रोपे लावल्यानंतर कांदा हे पीक तयार होते. परंतु मित्रांनो, कांद्याचे रोप कसे तयार होते हे जाणून घेणे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचे आहे. कांद्याचे रोप तयार करण्यासाठी शेतकरी सऱ्या पाडून त्यामध्ये कांदे अशा पद्धतीने रोवतो आणि या कांद्यांना सरीवरंबा पद्धतीने म्हणजेच मोकाट पद्धतीने किंवा पाट पद्धतीने या कांद्यांना पाणी देतो आणि साधारणतः पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान या कांद्यांना वरच्या बाजूला फुलोरा येतो. या फुलांमध्ये कांद्याचे बी तयार होते. शेतकरी हे कांद्याचे बी तयार करण्यासाठी हा फुलोरा तोडून घेतो आणि हा फुलोरा तोडून हाताने चोळल्यानंतर यामध्ये आपल्याला हे कांद्याचे बी तयार झालेले दिसेल. त्यानंतर कांद्याचे बी हे जमिनीत पेरले जाते आणि त्याला पाणी दिले जाते. समोर दिसत आहे ती पाणी देण्याची पद्धत म्हणजे तुषार सिंचन पद्धत.
साधारणतः बियाणं टाकल्यानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान कांद्याचे रोप तयार होते आणि कांद्याचे रोप लागवडीसाठी तयार झाले की शेतकरी हे रोप या जमिनीतून काढून घेतो आणि मग हे रोप लागवडीसाठी तयार होते. कांद्याचे रोप शेतामध्ये लावण्यापूर्वी शेतकरी शेतामध्ये सल्फर पावडर टाकतात, त्यामुळे शेत जमीन भुसभुशीत होते. तसेच कांद्यांना योग्य पोषक तत्वे मिळण्यासाठी शेतकरी शेतामध्ये कांदे लावण्यापूर्वी खते टाकत असतात. खते दोन पद्धतीचे असतात, नैसर्गिक खते व रासायनिक खते. या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतमजूर किंवा शेतकरी आपल्या कुटुंबियाच्या मदतीने कांद्याची रोपे लावताना या ठिकाणी दिसत आहेत. नैसर्गिक खतांमध्ये शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत, कंपोस्ट खतांचा समावेश होतो, तर रासायनिक खतांमध्ये नायट्रोजन, फॉस्फेट आणि पोटॅश यांचा समावेश असतो. कांद्याची रोपे लावल्यानंतर त्यांना या प्रकारे पाणी दिले जाते. या पद्धतीला मोकाट पद्धतीने किंवा पाट पद्धतीने किंवा वाफे पद्धतीने पाणी देणे असे म्हणतात. काही शेतकरी वाफे पद्धतीने कांद्याची रोपे न लावता अशा पद्धतीने गादी वाफे तयार करतात, त्यांनाच बेड असे देखील म्हणतात. या बेडवर शेतकरी अशा पद्धतीने नळ्या पसरवतात. या नळ्या पाईपांना, मुख्य पाईपांना जोडल्या जातात. त्यानंतर या सऱ्यांच्या दोन्ही बाजूला शेतमजुरांच्या मदतीने किंवा शेतकरी आपल्या कुटुंबियांच्या मदतीने दोघं बाजूंना कांद्याची रोपं लावतात आणि त्यांना अशा पद्धतीने पाणी दिले जाते. या पद्धतीला ठिबक सिंचन पद्धत असे म्हणतात. काही शेतकरी अशाच पद्धतीने नळ्या पसरवतात आणि शेताला पाणी देतात. ही एक नवीन पद्धत आहे. हिला रेन वॉटर पाईप पद्धतीने पाणी देणे असे म्हणतात. काही शेतकरी मात्र आधुनिक पद्धतीने रोपे लावतात. आधुनिक यंत्रांच्या साहाय्याने सुद्धा शेतामध्ये आपल्याला कांद्याची रोपे लावता येतात. त्यामुळे शेतमजूर या कामासाठी कमी लागतात. कांद्याच्या पिकाबरोबर इतरही तण शेतामध्ये वाढत असते. हे तण वाढू नये म्हणून शेतामध्ये शेतकरी तणनाशक फवारत असतात. तरीसुद्धा काही तण शेतामध्ये, तण म्हणजे गवत, शेतामध्ये राहून जाते. तेव्हा शेतमजुरांच्या साहाय्याने हे तण म्हणजेच गवत शेतामधून बाहेर काढले जाते. त्यामुळे कांदा या पिकाची योग्य वाढ होते. याला निंदणी असे देखील म्हणतात. किडीमुळे किंवा रोग पडल्यामुळे पिकांचे नुकसान होते. यावर उपाय म्हणून पिकांवर कीड व रोग जंतू मारणारी कीटकनाशके फवारली जातात. त्यामुळे पिकांचे संरक्षण होत असते आणि पीकही चांगले येते. कांद्याची पूर्णपणे वाढ झाल्यानंतर शेतकरी हा कांदा जमिनीतून बाहेर काढत असतो.
कांदा हे पीक वर्षातून दोनदा घेतले जाते. पावसाळ्यात कांद्याचे जे पीक घेतले जाते त्याला खरीप हंगामातील पीक असे म्हटले जाते, तर हिवाळ्यात जे कांद्याचे पीक घेतले जाते त्याला रब्बी हंगामातील पीक असे म्हटले जाते. व्हिडिओमध्ये आता शेतकरी जे कांद्याचे पीक काढत आहे ते पावसाळी कांदे आहेत, म्हणजेच खरीप हंगामातील हे पीक आहे. ही हे कांदे लाल रंगाचे असतात आणि साधारणतः दोन ते अडीच महिने कालावधी हे पीक तयार होण्यासाठी लागतो. हा कांदा शेतकऱ्याला साठवता येत नाही, तो जास्त काळ टिकत नसतो. रब्बी हंगामातील कांदा हा गुलाबी किंवा केशरी रंगाचा असतो. साधारणतः हे पीक चार महिन्याच्या कालावधीमध्ये तयार होत असते. शेती उत्पादन वाढवण्याबरोबर ते नीट साठवणे तितकेच महत्त्वाचे असते. शेतकरी आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने कांद्याची साठवणूक करतात. त्या साठवणुकीच्या ठिकाणाला कांद्याची चाळ असे म्हणत असतात. शेतकरी सदर कांदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी घेऊन जातो. हा कांदा जे खरेदी करतात त्यांना व्यापारी असे म्हणतात आणि हे व्यापारी या कांद्याचा दर त्या ठिकाणी ठरवतात. यालाच लिलाव असे देखील म्हणतात. ज्या व्यापाऱ्याने हा कांदा खरेदी केला तो व्यापारी सदर कांदा गोणींमध्ये भरून वेगवेगळ्या शहरांमध्ये विक्रीसाठी पाठवत असतो. आणि मग मित्रांनो, तुम्ही तुमच्या आईबरोबर किंवा आजीबरोबर जाऊन तुमच्या भाजीपाला मार्केटमधून सदर कांदा खरेदी करून घेऊन येतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, कांदा या पिकाचे उदाहरण घेऊन आपण सर्वांसाठी अन्न या घटकात शेतीचे हंगाम, शेतीची कामे, पारंपरिक व आधुनिक शेती, सिंचनाच्या आधुनिक पद्धती, खतांचे प्रकार, पीक संरक्षण, धान्याची साठवण, पिकाची खरेदी विक्री या सर्व गोष्टी समजून घेतल्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.